गोरक्ष जालिंदर चर्पटाश्च अडभंगकानीफ मच्छिंद्र अद्या चौरंगी रेवानक भर्तहरी संज्ञा भ्यूमां बभूर्व नवनाथ सिद्धा. श्री नवनाथ भक्तिसार अध्याय 24वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी निरंजना, अलक्ष गोचर व्यक्त निर्गुणा, पूर्ण ब्रह्मा माया हरणा, चक्रचालका आदिपुरुषा, हे गुणातीता सर्वत्र भरिता, सगुण रूपा लक्ष्मीकांता. मागील अध्यायी रसाळ कथा मच्छिंद्रोत्सव दाविला. एका सुवर्ण विटेसाठी कनकगिरी करी गोरक्ष जेठी, आता मम वाग्वटी भर्तरी आख्यान वद्विका. तरी श्रोते एका कथन पूर्वी मित्र रश्मी करता गमन वातचक्री प्रेरुनी स्यंदन अस्ताचळा जात असे. तो उर्वशी विमानासनी येत होती भूलोकवनी, तवती दारा मुख्यमंडनी मदन बाळी देखिली. देखताची पंचबाणी शरीर वेधले मित्रावरुणी, वेदताची इंद्रिय स्थानी येऊनी रेत झगटले. झगटताची इंद्रिय रेत स्थान सोडून झाले विभक्त, विभक्त होता पतन त्वरित आकाशाहुनी पै झाले. परी आकाशाहुनी होताची पतन वाताने ते विभक्तपण द्विभाग झाले मही कारण येऊनिया आदळले. एक भाग लोमशाश्रमा येऊनी पातला थेट उत्तमा, घटी पडताची तनु उत्तमा अगस्तीची होतली. यापरी दुसरा भाग तो कौलिक ऋषींच्या आश्रमा चांग येताची कैसा झाला वेग तोची श्रवण करा आता. कौलिक घेऊनी पात्र भरतरी भिक्षोद्देश धरुणी अंतरी निगता झाला सदना बाहेरी वस्ती पर्यटन करावया. परी कौलिक येताची बाहेर भरतरी ठेवणी महीवर बंद करतसे सदन द्वार कडी टाळे देऊनिया. परी भरतरी ठेवणी अंगणात तो आकाशातून रेत त्यात येऊन अकस्मात भाग एक आदळला. तो इकडे कौलिक ऋषी टाळे देवनी गृहद्वारासी येऊनी पाहे भरतरीसी तो रेत व्यक्त देखिले. रेत व्यक्त देखताची पात्र अंतःकरणी विचारितो पवित्र चित्ती मने वरुणी मित्र रेत सांडिले भरतरी. तरी आता दुर्मिल नारायण अवतार घेईल कलित पूर्ण 301 सहस्र दिन वर्षे लोटली कलीची. इतकी वर्षे कलीची गेली या दुर्मिल नारायण उतरले भरतरी या. तरी आता भरतरी रक्षुनिया ठेवू आश्रमी तैसीच. मग ती भरतरी रेत व्यक्ती रक्षिता झाला आश्रमाप्रती त्यास दिवसा लोटता भोवती पुढे कली लागला. मग तो कौलिक ऋषी गुप्त विचारिता प्रकटदेशी भरतरी नेऊनी मंदराचळासी गुहाद्वारी ठेविली. गुहाद्वारी ठेवणी पात्र तो अदृश्य विचरे पवित्र तो कली लोटता वर्ष 3103 वर्ष. तो द्वारकाधीशी अंशे करून भरतरीत संचरला दुर्मिल नारायण जीवित्व व्यक्त रेता कारण होताची वाढी लागला. वाढी लागला दिवसेंदिवस पुतळा रेखित चालला विशेष पूर्ण भरता नवमास सिद्ध झाला तो पुतळा. परी मधुमक्षिकेने पात्रात मधुचे जाळे केले होते तयाचे संग्रहे व्यक्त बाळवाडी लागला.
वाढी लागला मधुबाळ 9 मास लोटला घेता काळ. परितो देहे होता स्थूळ भरतरी पात्र भंगले. बहुत दिवसांचे पात्र साधन झाले होते कुजटपण. त्यात पर्जन्य काळी कड्यावरून पर्वत कोसळता लोटले. कोसळता परी एक पाषाण गडबडीत पातला ते स्थान. परी पावताची पात्रासी झगडोन भरतरी भंग पावली. भरतरी भंगताची बाळ त्यात तेजस्वी मिरवले शकलात. मक्षिकेचे मोहळ व्यक्त तेही एकांग जाहले. मग त्यात निर्मळपणी बाळ विरक्त मिरवू लागले स्वतेजात. जैसे अभ्र वेगळे होता दीप्त निर्मळपणी मिरवतसे. की स्थिरावल्या जैसे जीवन तळा बैसले गढूळपण ते बाळ भरतरी शुक्तिका रत्न विमुक्त झाले वेष्टना. परीकडा कोसळला कडकडीत शब्द जाहले अतिनेट तेने करुण्या मक्षिका चाट वय पावनी पळाल्या. एरीकडे एकटे बाळ शब्दरुदनी करी कोल्हाळ. तेथे चरे कुरंग मेळ तया ठाई पातला. तयात गरोदर कुरंगिनी चरता आली तेथे स्थानी तो बाळरुदन करता नयनी निवांत तृणी पडलेसे. तरी पाठ तृण दिसे मही त्यातही बाळ सबळ प्रवाही चरणे येता हरिणी तया ठाई प्रसूत झाली बाळपै. प्रसूत होता बाळे दोन्ही झाली असता कुरंगिनी. मग पुन्हा मागे पाहे परतोनी तो तीन बाळ देखिले. माझीच बाळे त्रिवर्ग असती ऐसा भास उडविला चित्ती. मग जीवा लागून तयान प्रती चाटुनी घेतले असे. परितो कडतर पाणी दोन्ही पाडसे तिथे संध्या अवसरी झगडली स्नानाते. परिते बाळ नेने पानाते तव स्तन कळवावे कैसे ते. मग ते कुरंगुनी लोटुनी पाडस चौकडे ठेवणी चोपदास. मग वत्सलोनी लावी का सेस मुख त्यासे थानासी. ऐसे लोटता काही एक दिवस तो ते रांगू लागले म्हैस. मग ते मृगी लावणी स्थानास संगोपन करीतसे. ऐसे करोनी स्तनपानी नित्यपाजी कुरंगिनी आपले मुखीची जीवा लावणी करी क्षाळन शरीरासी. पाडसे ठेवणी तया स्थानी चरू जातसे विपिन हरिणी. घडोघडी येतसे परतोनी जाई पाजुनी बाळाते. ऐसाई करता संगोपन वर्ष लोटली तया ते दोन. मग हरिणामध्येची जाऊन पत्रे बक्षी वृक्षांची परी त्या वनचरांचे मेळी विचारिता सावज भाषा सकळी स्पष्ट होऊनी त्या मंडळी त्या समान बोलतसे. हस्तीवर्ग गाई म्हशी व्याघ्र जंबुक लांडगे हरणी भयंकर शार्दूळ रोही गेंडा सांबर भाषा समजे सकळांची. सर्पकिडे मुंगी पाळी पक्षी यांची बोली सकळी तैसेची कोकोनी उत्तर पावली देतसे सकळांसी. ऐसी परिवनचर रंगनी प्रत्यक्ष अवतार विचरे काननी जिकडे जिकडे जाय हरिणी तिकडे तिकडे जातसे. ऐसे 5 वर्षपर्यंत हरिणी मागे तो हिंडत तो एके दिवशी चरत हरणी आली त्या मार्गे. काननी चरता मार्गे नेटे तो बाळही आला ते वाटे. तो मार्गी सहस्रपुरुष भाट मग त्या वाटे ती येती. त्या वाटा जयसिंग नाम कांता रेणुका सुमध्यम परी उभयंतांचा एक नेम एकचित्ती वर्तती प्रवर्तती. परी ऐसे अलोटी शत्रुमित्र ऐक्य दृष्टी की धन दगाटका मोहपोटी समानची वर्ततसे. तन्याये पुरुषकांता प्रपंच राहटी वर्तता असता तो सहज त्या मार्गे येता तया ठाई पातले. पातले परिमार्गावरती बाळ देखिले दिव्य शक्ती बालार्क किरणी तेजाकृती लखलखित देखिली. की सहजासहज करावया गमन मही उतरला रोहिणी रमन की पावक तेजकांती वसन गुंडाळले वाटतसे. ऐशा परी तेजपुंज जयसिंग भाट देखता सहज मनात मने अर्क तेज बाळ असे कोणाचे. ऐसे श्री म्हणतसे ऐसे अरण्यात असे बाळ सांडून गेली सुरस माता पिता कैसे ती. की सहज चाली चालता यात चुकली त्याची माता. ऐसे अपार संशय घेता तयापाशी पातले. पातले परिबाळ पाहून भये व्याप्त झाले मन मग मृग बोलिले आरंबळून पळू लागले मार्गाते. ते पाहुनी जयसिंग भाटे धावनी धरली बाळकाची पाट पाठी लागूनी धरुणी मनगट उभा केला बाळा तो. उभा करून त्यात बोलत म्हणे बाळा सांडी भयाते तू ते भेटविन तो माते माता कोण ती सांग. वरते कुरंभ भाषे करून आरंभळ तसे छंदे करून नेत्रा लोटला अपार जीवन हाक मारी हरणी ते. परिते हरणी बाळ पाहून कासावीस झाले परमप्राण मग मनुष्य भय करून निकट येऊ शकेना. हरणी आपले ठाईच्या ठाई परमारंभळ ते माहिती देही एरीकडे मार्ग प्रवाही बाट बोले बाळा ते. म्हणे वत्सा व्यर्थ कारसी कोण माता पिता आहे तुझेसी सोडून गेले अरण्यासी तरी भेटवू तुझा आता. परी कुरंब भाषे करून ब्या ब्या करुणी करी रुदन मग भाट म्हणे हे वाचाहीन मुखस्तंभ वाटत असे. मग हस्त कोणे पुसे त्या ते परी कुणही ते न येणे परते. मग जयसिंग म्हणे आपुले मनाते परमाज्ञानी बाळक हे. तरी आता असो कैसे याते आपुल्या न्यावे बस्तीस याची जननी भेटल्यास हस्तगत याते करू. ऐसा विचार करुणी मनासी उचलोनी घेतला स्वस्कंदासी परी ते आरंबळोनी हरणीसी पाचारी तट्ट असे. परिती कुरंग भाषा काही जयसिंगा ते माहीत नाही तैसे वावनी मार्ग प्रवाही घेऊन जात बाळका. परित्या बाळकासी घेऊन जाता तरी आरंबळे हरिणी चित्ता सव्य अपसव्य वेडा भोवता घेऊनी अंबरडा मारतसे. बाळावरी ठेवणी दृष्टी धाव घेतसे पाठोपाठी ठाई ठाई माही तटी उभी रावणी आरंबळे. ऐसी हरिणी आरंबळत दुरोनी मार्गी त्यासी मार्ग गमत परितो जयसिंग पावनी मनात विचार करी आपुल्या. म्हणे ही हरिणी कवने अर्थी हिंडता आहे कानना प्रती पाडस चुकार झाले निगुती म्हणून हिंडे विपिनही. ऐसी परिचित्ती भास भासुनी गमन करतसे मार्गास गमन करता स्वगृहास वस्तीस जाऊनी पोहोचला. मग ती वस्ती पाहुणी हरणी विपिन गेला निराशपणे परी ठाई ठाई उभी राहुनी हंबरडा मारी आक्रोशे. एरी कडे जयसिंग भाट येता ग्रामा झाला प्रविष्ट बाळ ओपनी कांती सुबट वस्ती बिरू पातला. सकळ वस्तीची भेरी फिरून पुन्हा शिबिरा येत परतोन ऐसे करता मास तीन लोटून गेले वस्तीसी. परी ते बाळ आरंबळता भयाने राहिली सकळ व्यथा. मग थोडी थोडी सवय लागता हरणीस विसर पडला. तेची नीती बाळ विसर शैनिक पडला कुरांग बार. मग भोजना पिनाधिक सारा सार कळोस विस्तर लागले. बोली चाली शनै सैनिक प्रविष्ट झाले ते बाळक. मग हाका मारी जननी जनक भक्षावया मागत असे. असो ऐसी परी अलट ग्रामोग्रामी हिंडे वाट हिंडता हिंडता भगीरथी तट काशी क्षेत्री पातला. पातला परी विश्वेश्वरी दर्शना जाता देवालया तरी स्नान करुणी भागीरथी तरी बाळ घेऊन गेला असे. विश्वेश्वराचे दर्शन करतो तो लिंगावनी बोलिला उमाकांत यावे भरतरी अवतारात दृश्य झाला तुम्ही की. ऐसे कोणी नमस्कार करता शब्दोदय झाला बोलता त्याचे ते शब्द सहजता जयसिंगे ऐकिले. मग तो मनात करी विचार बाळ हे करिता नमस्कार. शिवलिंग बोले अतिमधुर भरतरी ऐसे म्हणून. तरी हा आहे कोण अवतार दक्ष स्वर्गवासी आहे प्रत्यक्ष परी प्रारब्ध योगी आम्हा सुलक्ष प्राप्त झाला वाटत असे. जैसा दरिद्रिया मांदू संकट सहज चालता दये वाट तेवी आम्हा बाळ चोकट प्राप्त झाले दैवयोगे. की चिंता तुरासी चिंतामणी अवचट लादला मार्गी करुणी तेवी माते अवतार तरणे प्राप्त झाला दैवाने. की दृष्ट काळाची थोर राहटी प्राण अन्नाविन होता कष्टी ते सुरभ येऊनी कृपावटी थाना आपुले ओपितसे. तन्याय माते झाले निदैर्वा दैव बाळ लादले लादले परिपुण्य बावले अवतारही दिसतो हा. ते पुण्य तरी वर्णू केवढे जयासाठी हा स्थूळवट दगड हर्षे पावनी संस्कार पाड यावे भरतरी म्हणतसे. तरी आता भरतरी नाम थोर पाचारू वाचे कारण ऐसी चित्ती कल्पना योजन पुन्हा शिबिरा पातले पातले परिकांती लागून सर्व निवेदिले वर्तमान म्हणे हा पुत्र तुझ कारण अवतार दक्ष सापडला. तरी हा अवतार दक्ष कैसा म्हणशील तरी ओग्र अग्रसा. तरी शिव प्रत्यक्ष बोलता ऐसा यावे भरतरी म्हणून. अगे हा बाळ करता नमन ध्वनी हे निघाली लिंगातून ती मी ऐकली आपुल्या कानी म्हणून म्हणतो अवतार हा. तरी आता येथून याते भरतरी ऐसे नाम निश्चित वाचारुणी अंतर्भूत पालन करी बाळाचे. ऐसे सांगून तो युवती टाकून गेला फेरी प्रती परिश्रोते चित्ती कल्पना घेती शिव का बोलला भरतरी. यावे भरतरी ऐसे वचन किमर्थ बदला उमा कारण भरतरी तरी तो भरतरीत पावला जन्म म्हणून शिव बोलिला असे. भरतरी अवतार सघन यावे भरतरी ऐसे म्हणून तरी आता ऐसे ऐका वचन कथा पुढे परिसावी. ऐसे जयसिंग रेणुकेसी सांगोनी वर्तमान तेसी भरतरी नाम आनंदेसी वाचारिता उभयंता. त्या उभयंताचे जठराकांती संतती नसे संसार विहारी म्हणून स्नेहाची मोहित लहरी बोलली असे तया ते. रेणुका नित्य बैसोनी अंकी चुंबन घेतसे लालन अंकी नाना पदार्थ मागितले की आणून देती उभयंता. आसन वसन भोजन पान देती करती बहु लालन बाळ खेळताना पाहून हर्षयुक्त होती ते. बाळ भरतरी पंचवश्री बोबडे बोले नाचे महिसी नाच नाचोनी धावनी कंठासी मीही घाली मातेच्या मिठी घाली रेणुका सती उचलोनी घेती अंगावरती चुंबन घेता उभयती हास्यवदन करताती. हासून एकमेका म्हणती ईश्वर पावला आपणा प्रती उदरी न सदा स्वसंतती ईश्वर दिदली कृपेने दिदली परी आक्षेप चित्तासी मग घेऊनी म्हणती या बाळासी माता पिता चुकल्यासी शोधित असतील महिते. परिते शोधिता कोठे अवचित जरी पडली गाठ मग ते आपणापासून नेटे घेऊन जातील बाळा ते. ऐसी चिंता उभयती नित्य नित्य हृदय वाहती हा हे बाळ अलौकिक स्थिती स्वरूपामे की नसे याच्या. ऐसे बाळ हे परमसगुण ते हे तो नेतील आम्हापासून ऐसे चिंतिने परिमन घोटाळत उभयंताचे. मग ते उभयंता विचार करती की यास सोडून क्षेत्राप्रती मही हिंडता कोणे क्षिती गाठी पडेल तयाची. मग त्या क्षेत्री स्थळ पाहून राहते झाले भिक्षुकपणे भिक्षा मागून क्षेत्राहरण निर्वाह ते चालविती. या परी ते भरतरी बाळ मेळ मुलांचे स्थावर मंडळ तया माझी खेळे खेळ राजचिन्हे सर्वस्वी. आपण सर्वांचा हो निराव मुलांचीच मुले सर्व काठीचे करून अश्व शाळा लाविला तयाने. मंत्री परिचारक पायदळ जन स्वार झुंजार कारकून नाना वेश मुलांस दाखवून राजचिन्हे करतसे. तरी खेळ नवे भविष्य होणार होय भाग्याचा संस्कार जैसे ज्याचे भाग्य पर चिन्हे उदयक पावली. तरी असो राजचिन्ही खेळ खेळता बाळपणी तो एके दिवशी आरोह नोनी काष्टशालिके पळताती. परिते ते वाताकृती मुख हो हो करुणी म्हणती हो हो म्हणून थापटती काष्टशालिके अश्वाते. ऐसे खेळता सोडून क्षेत्र धावली भरले काननी सर्वत्र एकांत विपिन खेळ खेळत सानिध्य कोणी नसेची. परिते काननच वाट्यात भरतरी धावला शालिके अश्वाते. तो पावसी पायासी ठेच लागून महिते उलथोनिया पडलेला पडिला मही कासावीस होनी सांडिले शुद्ध द्विस. नेत्रे विकासुनी महिते दाविता झाला तक्षणी. ते श्वेतवर्ण पाहुनी नयन अर्भके पळाली भये करून म्हणती भरतरी पावला मरण भूत होईला आता हा. मग हा आपल्या लागुनी पाठ बक्षील सकळ मग शेवटी ऐसे भय मानुनी पोटी पळती गेली अर्भके. जाऊनी भगे भागीरथी घाटावर करत बैसली आहेत विचार म्हणती भरतरी हा भूत थोर होऊनी हिंडे गावात. मग गडे हा गडे हो आपण गल्लीसी कैसे खेळावे बक्षीला आपणासी तरी आता आपले ग्रामासी खेळ खेळू सदनात. यापरी दुसरा अर्भक बोलत की बर्वे सांडिले काननाते मनुष्य कोणी नव्हते ते ते बक्षिले असते आपणासी. ऐसे अर्भक घाटावर करत बैसले आहेत विचार तो एरीकडे मोर्चा पर भरतरी ते वेदली. मही पडला असे उलथवून शरीर सुकले तेने करून ठाई ठाई भेदले पाषाण रुधिर तेने वाहत असे. ऐसे होता अवस्थेसी मित्रावरून पाहिले त्यासी मग पुत्रमोह हृदयासी परमकळवळा दाटला. मग महिसी मित्रावरून येता झाला स्नेह करून अति लगबगे बाळ उचलून हृदयालागी कवळिले. त्वरे आणून भागीरथी जीवन तयासी करविले तोय पान हृदयालागी आलिंगून सावध केले बाळासी. आणि पावनी स्वयकृपा दृष्टी मग दुःखलेशाची झाली भेटी पाषाण गाव घसवटी अदृश्यपणे मिरवेल. मग तो बाळ सावधपणे अंकी घेऊन मिरवणी परमस्नेहे मुखावरुनी वरदहस्ते कुरवाळी. यावरी विप्राचा वेश धरुणी तेथुनी चालेला मित्रावरुनी भर्तरीचा धरुणी पाणी सदना लागी आणि तसे. तो मार्गी येता घावरे पाहते झाले सर्व किशोर पाहताची म्हणती भर्तरी तोर भूत होनी आलाले. ऐसे म्हणून आरडोनी पळताती अति भये करुणी आपुलाले सदनी जाऊनी भये दडित संधीत. एरीकडे मित्रावरुनी सदनी आला त्यासी घेऊनी माता रेणुकेसी पाचारुनी म्हणे सांभाळी बाळा ते. मग ते चरण ठेवणी माता म्हणे महाराजा हे ताता आपण कोण्या ग्रामी असता परमस्नेहाळू आहा की. ते रेणुका प्रेमळ सती पाहता विप्रदिव्य मूर्ती वस्त्रासन टाकून निघुती बैसविले त्यावरी. मग म्हणे बाळका करी कवळून आणले तुम्ही मोहे करून करी तरी संशय सकळ संशय सोडून नामाभिधान मज सांगा. एरी म्हणे ओ सती ऐक या बाळाचा मी असे जनक म्हणून स्नेहाचे दोंदिक तरी तुझ पाशी मी आलो. तरी बाळा तुझ कारणे काया वाचा केले अर्पण परी तू ही आता संशय टाकून संगोपन करी याचे. ते ऐकून बोले ऐसे तुम्ही बाळकाचे जनक कैसे एरी म्हणे ओ अनायासे कथा एक बाळाची. अगे मी विप्रवेशे तू ते दिसत आहे परी मी दैवत मित्रावरून नाम माते मही लागी वदतात. मग मुळापासून ती ते कथन भर्तरी पात्र व्यक्त जनन हरिणी स्तनींचे संगोपन सकळ निर्णय बदलासे. तरी या बाळाचे संभवन अपूर्व आहे महीकरण.
परी असो पूर्ण दैवाने लाभ झाला तुझ याचा. झाला परी अंतर्भूत जगी मनवी का आपुला सूत काया वाचा बुद्धी सूत रक्षण करी उचित हे. ऐसे सांगुनी मित्रावरुनी जाता झाला आपुले स्थानी एरीकडे नितंबिनी परमचित्ती तोषली. मग भ्रतारासी सांगुनी वर्तमान तोही हर्ष ऐकून मग जननी जनकांचे भयपूर्ण बाळ प्रकरणे पिटले की जैसे वस्त्र स्पर्शिल्या साबणी मग सकळ मळाची होय हानी तेवी मित्रावरून वाचे करुणी सकळ संशय पिटलासे. किंवा गडुळ झाले असता उदक स्थिरावल्या दावी पवित्र मुख तेवी त्याचा समूळ धाक पिटून गेला तत्काळ. की दारा सगुण पर गृही असता गरोदर परी प्रसूतीचे भय तोर प्रसूत झाल्या पिटतसे. की अनभ्यस्त कासे लागता परम भयमानी पार होता परी पार झाली सकळ चिंता फिटोनी जाय सरतेची. की अचाटकाननी तस्कर भयाते मार्ग मिळाला अव्यक्त परी वस्ती पावल्या स्वस्थ चित्तात भयापासून होत असे. तन्याय मित्रावरणी वार्ता ऐकता उभय करणी भयमुक्त होती आनंदोनी हिलावे चित्त पूर्णत्व. जैसे दुःख होनी जाता सुख पोसे शरीर दोंदिक तेवी त्याचे चित्त बलाहक घाली ती त्या सवे. ऐसी आपरी दिवसेंदिवस परमौदेली लालन पालनास तव काशी क्षेत्री पुण्यवस्तीस पंचवर्षे लोटली. तो षडश वर्षी भर्तरीनाथ पूर्ण झाले वये विभक्त. जयसिंगानी रेणुके प्रत लग्न विचार सुचला. मग उभयंता वैसून एकांती म्हणती चला जाऊ सो देशाप्रती लक्ष्मी संबंधा जाती लग्न करू बाळाचे. ऐसा विचार उभयंता करती सोडिले झाले क्षेत्रा लागुनी माळवा देशी त्यांचा ग्राम उद्देशुनी मार्ग धरिती तयाचा. मार्गी चालता ग्रामोग्रामे भिक्षा करती भिक्षुक धर्मी मार्गी चालता भविष्यवर्मे विकट येऊन झगडले. मार्गी चालता कानदात तस्कर येऊन अकस्मात जयसिंग शस्त्र घाते मुक्त केला प्राणाते. जवळी होते वित्त काही ते हिरोनी नेले तस्करी उपायी. जयसिंगाचे प्रेतमही निचेष्टित पडियेले. मग ते पावनी रेणुका सती प्रेत कवळूनी देहानुगती परमशोके देहाप्रती सांडती झाली ते दवा. मग ती उभयंता स्त्री पुरुष भर्तरीने काष्टे मेळवून विशेष अग्नी लावणी उभयंतास शोकडोही बुडाला. उभयंताचे करता दहन परी शोक विशोके पोळे प्राण म्हणे आहा तात मातेने कैसे सोडिले काननिया. आहा तुम्ही जनक जन जननी जनक पाहते झाले परत्र लोक या परी माहिती माईक कोणी नसे मज लागी. आहा जननी रेणुका नामी कैसी गेली मज सोडून आता आई आई म्हणून बाणी बोलावू मी कवनाते. आहा जननी तू परम माईक जाणत होती शत्रुना भूक आता निकट पणी लोक परम कैसे पाहतील. आहा जननी रात्री तू न तीन वेळा उठवून करवित होतीस तोय पान तरी मन निष्ठुर का केले. आहा हृदय धरून करसी चुंबन वाचे मनसी बाळ हे ताने ऐसे म्हणून उदक पान करती करवित अससी नित्यशा. ऐसी माय तू सगन असोनी केले निष्ठुरपण मज ऐशावनी सोडून गेलीस कैसी जननीये. आहा ताता जयसिंग नामी कैसा गेलासी मज टाकुनी आता पृथ्वीवर दैन्यवानी कोठे राहू निराश्रित. आहा ताता बाहेर जाता खाऊ मजला आणित होता तो मुकुटी खोवनी सदनी येता पाचारुनी मज देशी. ऐसा मोह असता पोटी सांडुनी गेला विपिन देठी ऐसे म्हणून करसंपुटी वक्षस्थळ भेटीतसे.
ऐसे रुदन करत करत पेटवणी गे झाला निशांत चित्त. परितो तेथून न उठे त्वरित प्राण सोडू पाहतसे. तो मार्गे करून व्यवसायिक तो वंजारे वृषभ कटक त्यांनी पाहुनी त्याचा शोक परमचित्ती कळवळले. मग तया पाशी येऊनी पुसोनी घेतले वर्तमान. वर्तमान कळल्या बोलती वचन बोधनी ती तया ते. म्हणती अगा भाट सुता शोक करती अतिवृता होणार आहे विषम माथा विधी अक्षरे निमित्त. जरी तू आता करीसी शोक तरी काय मिळतील जननी जनक ईश्वर करणे प्रारब्ध पुटके आपुलेची म्हणावे. तरी आता धैर्य धरुणी हित पाहावे आपुले आपण संसार करून आपुले मतीने तिन्ही लोकी मिरवावे. ऐसे म्हणून बोधा पार उठविला त्यातून धरुणी कर. मग संगे घेऊन मुक्कामावर आणिलासे भरतरी. मुक्कामी रावणी सकळ जन रात्री देऊनी अन्नपान दुसरे दिवशी सवे घेऊन पुन्हा जात व्यवसायी. ऐसे परी 5-7 दिन शोक करता गेले लोटून. मग दिवसेंदिवस होऊन विस्मरण सहज स्थिती वर्ततसे. मग त्या व्यावसायिका सहज करू लागला तयाचे काज. काज होता तेजे पुंज सकळ चाहती आदराने. मग आसन वसन भूषणा सहित व्यावसायिक सकळ संपादित. ऐसे परी काही दिवस त्या स्थितीत लोटून गेले तयाचे. या परी व्यावसायिक धान्य भरून अति अमुप उज्जैनी शहरवंतिक मार्ग धरिला तयाचा. मार्ग सरता वृषभ कटका येऊनी पोचला अवंतिका. तेथे कथेचा रसनिका होईल तो स्वीकारा पुढे. म्हणाल पुढील अध्यायी रस उगेची मानाल स्वच्छ स्वच्छितास. ऐसे तरी न म्हणावे पियुष चवी घेता कळू येईल. तरी ती कथा सुधारस थोर वाटी वाडी धरून श्रोत्या धुंडी कुमार मालू ऐसा नामोच्चारण हरिकृपे मिरवतसे. स्वस्ति श्री भक्ती कथासार सम्मक्त गोरक्ष काव्य किमगर सदा परिसुद भाविक चतुर चतुर्विशमध्याय गोडा पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की जय.